देवाची भेट होण्यासाठी आधी संत भेटावं लागतात. ऐका, मग वाल्या कोळ्याने असं काय पुण्य केलं की त्यांना नारद भेटले? मोठा प्रश्न आहे का नाही? का नारद भेटले? नारदाला नारद हे नाव कोणी ठेवलं? नारदाला नारद हे नाव कोणी ठेवलं? नारदाने असं काय पुण्य केलं की तिन्ही लोकांमध्ये भ्रमंती करायला नाम नारद गायन. जगातला बर का, जगातला पहिला कीर्तनकार कोण असेल? जगातला सांगतोय बर का, विश्वातला पहिला कीर्तनकार कोण असेल तर तो नारद. आणि म्हणून आज ऐका, कीर्तनकार हा व्यासपीठ असेल, कीर्तनकार उभा राहतो ते कोणत्या गादीवर? नारदाच्या गादीवर बर का. कुठल्या गादीवर? नारदाच्या गादीवर. आणि म्हणून आपण नारदाची गादी म्हणतो. का म्हणतो? त्याला कारण आहे, जगातलं पहिलं कीर्तन कोणी केलं असेल तर नारदाने. हा, मग नारदाला हे नारद नाव का पडलं? थोडस मागे येतो. मागे येतो म्हणजे नारदाचा मागचा जन्म काय? अनेक कथा आहेत, पण त्यातली एक कथा तुम्हाला सांगतो, ऐका. नारदाचं पहिलं नाव आहे सारस्वत. काय नाव आहे? सारस्वत. ऐका. आणि अजून एक नाव आहे, त्याचं नाव आहे हरिदास. काय नाव आहे? हरिदास. ऐका, हरिदासाचा जन्म झाला. हरिदासाचा जन्म झाल्याबरोबर वडील गतप्राण झाले, वडील मेले. ऐका, वडील मेल्यानंतर त्या हरिदासाचं संगोपन केलं त्या आईने, ऐक ना, पालन पोषण केलं आईने. पण बर का, खूप जुना काळ आहे, त्या काळी तिची परिस्थिती नव्हती. ऐका, ती मोलमजुरी करायची, काम करायची आणि कोणाच्या तरी भांडी धुनी करायची आणि शिळं अन्न आणायची. शिळं काय करायचं? शिळं अन्न. अहो ऐका, पहिला जुना काळ, माग 30 वर्षापूर्वी 40 वर्षापूर्वी जावा बघा. खरं सांगू का, आमच्या आईने सुद्धा भांडी धुणे केल्यात ब्राह्मणांच्या घरी आमच्या शेजारी. आणि बरं का, भांडी घासाय गेल्यानंतर त्या ब्राह्मण आजी बरं का शिळं राहिलेलं द्यायची. आणि बरं का, त्यांची भाजी गोड असते, गोड, प्रत्येक भाजीत गुळ, ऐक नाही, ऐका. आणि त्या हरिदासाचं आईने शिळं आणायचं आणि त्याने शिळं खायचं. मुलगा लहान होता आणि योगायोगाने घडला असं, गावामध्ये संत आले आणि संत आल्याबरोबर टाळ वाजवू लागले, भजन सुरू झालं, नामस्मरण सुरू झालं आणि तो हरिदास त्यांच्या संगतीत गेला. हरिदास त्यांच्या संगतीत गेल्यानंतर त्या हरिदासाला आनंद झाला, मला जेवण मिळते, मला जेवण मिळालं आज, संत आलेत. ध्यास लागला त्याला. ऐका, जुना काळ आहे बरं का, आता ते लोक यायचे बंद झालेत, लक्षात आलं तुम्हाला? नाही तर पहिले सकाळी सकाळी असायचे, शिळं पाक काहीतरी वाडा.
आणि हरिदासाने संतांचं भजन झालं, सगळं झालं, नामस्मरण झालं आणि पंक्ती बसल्या. मुलगा लाजला बरं का, मी हिन जातीतला आहे, मला पत्रळे वाढतात का नाही. मुलगा फक्त पाहत होता कोणाकडे, संताकडं, आणि त्यांच्याकडे काय काय चाललंय त्यांचं. आणि बरं का केळीची पानं वाढली. केळीची पानं वाढल्यानंतर सगळ्या संतांना, ए बसा लवकर, चला पंक्तीला. पात्र वाढण्यात आली. आणि पात्र वाढण्यात आल्यानंतर संताचं बरं का एका साधू महात्म्याचं लक्ष त्या मुलाकडे गेलं. मुलगा पाहत होता काय चाललंय, मुलगा पाहत होता काय चाललंय. पाहता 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 त्या मुलाचं लक्ष त्या साधूकडे गेलं. एकमेकांची नजरा नजर झाली आणि नजरा नजर झाल्यानंतर मुलाला आवाज दिला, ए मुला इकडे ये. ते आला पळत पळत, आशा पळत पळत आलं, पळत पळत आल्याबरोबर त्याला त्या पात्रावर बसवलं. पात्रावर बसवल्यानंतर त्याला असं वाटलं कोणाची तरी जागा धरायची असेल. हा, अन्न शिळं कधी बघितलंच नाही, ताजं कधी बघितलंच नाही. त्याला वाटलं कोणाच तरी जागा धरायची असेल. ऐका बरं का, अन्न वाढण्यात आलं. अन्न वाढल्याबरोबर बघा त्या अन्नातून असा वाफा निघायला लागल्या. त्याने पाहिलं, पाहिल्याबरोबर अन्नाकडे बघते, साधूकडे बघते, अन्नाकडे बघते, साधूकडे बघते. त्याला असं वाटलं कोणतरी यायचं असेल, मला त्यांची जागा धरायला लावली असेल. असं कोणाच्या मनात, त्या हरिदासाच्या, हरिदासाच्या मनात असं लागलं आणि ध्यास लागल्याबरोबर सगळं पदार्थ वाढण्यात आलं. आणि वाढण्यात आल्याबरोबर संकल्प सोडण्यात आला. आणि संकल्प सोडल्याबरोबर वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, पुंडलिक वरदा असा गजर झाल्याबरोबर पोटभर जेवा. सगळ्यांनी सांगण्यात आलं, साधूने आवाज दिला, मुलगा उठायला निघाला. त्याला वाटलं कोणतरी यायचंच असेल, उठतोय तो. ए मुला खाली बस, खाली बस म्हटल्यानंतर त्याला कळानाच काय झाले. खाली बसला हरिदास. खाली बसल्याबरोबर सगळ्यांनी जेवण सुरू केली. आणि ते साधू हरिदासाकडे मला, ए मुला अरे जेवण सुरू कर. ऐका, त्यांनी ताजं अन्न कधी बघितलंच नव्हतं. ताजं अन्न त्यांनी बघितलं नव्हतं. हात अन्नापाशी गेला, घास मोडला, घास मोडल्याबरोबर तोंडात गेला. तोंडात गेल्याबरोबर काय झालं असेल त्याची अवस्था ऐका. तोंडात गेल्याबरोबर त्याच्या डोळ्यात पाणी आलं. गळ दिशेने रडायला लागला. आईने मला कधी ताजं अन्न दिलंच नाही, मला ताजं अन्न माहीतच नाहीये. ह्याला म्हणतात का ताजं अन्न, ह्याला म्हणतात का ताजं अन्न? हा, गळा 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 रडतोय आणि म्हणू लागला, आजपासून ठरवलं साधूच्या सेवेत राहायचं, साधूंच्या सेवेमध्ये मला ताजं अन्न मिळालं. काय मिळालं मला? ताजं अन्न मिळालं. आणि मग तो हरिदास स्वच्छता करू लागला, पात्र उचलू लागला. का ताजं अन्न मिळते, ताजं अन्न मिळते. ऐका, एक दोन दिवस निघून गेले. एक दोन दिवस निघून गेल्याबरोबर साधूने विचारलं, अरे तुझं नाव काय? माझं नाव हरिदास.
अरे तुझे वडील काय करतात, आई काय करतात? माझे वडील मी लहान असतानाच गतप्राण झाले, मरण पावले. मला आई आहे. आई म्हटल्याबरोबर साधू डोळं, साधूने डोळं ताणलं, आई आहे, मग इथं काय करतोयस तू? अरे जा घरी जा, आधी आईची सेवा कर, नंतर आमची सेवा कर. आधी कोणाची सेवा करायला सांगितली? आईची. माऊली ज्ञानोबा स्वतः तेच सांगतात, सकळ तीर्थाची धुरे जे का माता पित्रे तया सेवेसे कीर शरीरे लोण कीजिये. माऊली ज्ञानोबा म्हणतात सगळ्या तीर्थावर धुरू सोडा, पण आई वडिलाची सेवा करा. आणि त्या साधूने हरिदासाला सांगितलं, जा मुला जा, तू आईची सेवा करायला जा. साधू महात्मे, मी आईची सेवा करायला जाईल हो, पण मला ताजा अन्न मिळणार नाही. आशा लागली ताजा अन्नाची, मला ताजा अन्न मिळणार नाही. अरे जा हरिदासा, आधी तुला आईची सेवा करायला जावं लागेल. आणि मग हरिदास आईची सेवेकडे जात नाही. भोगतो ना गडे संचिता वाचून, भोग आला, प्रारब्ध बदललं, हरिदासाचं प्रारब्ध बदललं, जे दुःख भोगायचं होतं ते समोर आलं. घरी आला, 2-3 दिवस निघून गेले. आणि ऐका, काळोखे रात्री, अंधारे रात्री बरं का, हरिदास खेळायला गेलता, ऐक नाही, एके दिवशी खेळायला गेला, काळी रात आली त्याच्या, काळी रात्र म्हणतो आपण बरं का, काळ आला. आणि काळ आल्याबरोबर हरिदास खेळायला गेला आणि इकडं बरं का आई काम करत असताना घडलं असं, आईला सर्पदंश झाला. काय झाला? सर्पदंश झाला. आणि आईला सर्पदंश झाल्याबरोबर आई गत प्राण झाली, आई मरण पावली.
मुलं सांगायला लागले, हरिदासा हरिदासा, अरे तुझी आई गतप्राण झाली, तुझी आई मेली मेली.
आणि बरं का आईचा इतका रडला हरिदास, आता काय करू, वडील गेले, आई गेले, मला सांभाळणारा कोण आहे, मला सांभाळणार कोण आहे? ऐका, आईचा अंत्यसंस्कार झाले, अंत्यसंस्कार झाले. आता मुलगाचा फक्त एकच ध्यास, साधू कधी येतात, मला साधू कधी भेटतील, कधी भेटतील. आणि साधूच्या सेवेत सेवेत निघाला बरं का, साधूच्या शोध घेत घेत निघाला, घेत घेत निघाल्याबरोबर कानावर ध्वनी आले, साधूंचं दर्शन झालं. आणि साधूंचं दर्शन झाल्याबरोबर साधूला सांगितली सगळी हकीकत, माझी आई सुद्धा मला सोडून गेली हो, आता मी काय करू? ऐका, जगाचं कल्याण कोण करत असेल, तुमचं आमचं हित कोण करत असेल, ते साधू संत. हरिदासाला सांगितलं, हरिदासा अरे तुझ्यावर आईचं ऋण राहिलंय, आईचं ऋण अजून फिटलंच नाही.
जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा सांगतात, माझे झाले गयावर्जन फिटले पितरांचे ऋण. हा, आई वडिलाचं ऋण असतं आणि ते मुलांना फेडावंच. कारण का आईला जाऊन किती दिवस झालते, 1-2 दिवस झालते. ऐका, आईचं ऋण राहिले आणि म्हणून आईला मुक्तता मिळाली पाहिजे. आईचं ऋण तुझ्यावर आहे, मग आईला सद्गती मिळावी, आईला पुढचा प्रवास सुखकर व्हावा. मग काय करावं लागेल तुला? ऐक, तुला एक करावं लागेल. तुला काय दान देता येईल का? आता मुलगाच आहे, काय आहे त्याच्याकडे? काहीच नाही. सुवर्णदान देता येईल, गोदान देता येईल, भूमिदान देता येईल, काही दान देता येत नव्हतं. कुणासाठी? भल्याने परमार्थ भरावे, शरीर सार्थकच करावे आणि पूर्वजास उद्धारावे हरिभक्ती करुणी. पूर्वजांचा उद्धार केला जातो हरिभक्तीने. आणि म्हणून बरं का, ह्याच्याकडे काहीच नाही हरिभक्तीशिवाय. सोनं नाही, गाई नाही, भूमी नाही, काहीच नाही. हरिदासा तुझ्याकडे काहीच नाही, फक्त तू एक काम करू शकतो, भगवंताचं नामस्मरण करू शकतो. पण ऐक, ज्याला पैसे द्यावा लागत नाही असं पाणी आहे. पाण्याला पैसे देतो का? नाही. काय कर, तू पाण्यात जा बरं का, कुठं जा, नदीवर जा. आणि नदीवर गेल्यानंतर काय कर, फक्त पाणी अर्पण कर. ऐका बरं का, आता हा दृष्टांत महत्वाचा आहे. मला सांगा, पाणी ह्या अक्षराला, शब्दाला किती समानार्थी शब्द आहेत सांगता येईल सर? हा, पाणी, हात, बर. पाण्याला अजून अजून शब्द पाहिजेत मला. उदक, जल, अजून अजून. हा, नार, वा क्या बात है. हा हा, जमलं बर का. नार, नीर, काय पाहिजे शब्द मला? नीर, नीर शब्द पाहिजे होता मला. ऐका, पाण्याला काय म्हणतात? नार. हरिदास काय करत होता? हातामध्ये नार घेतलं बरं का. नार म्हणजे पाणी. नार अद, नार अद, नार अद, नार अद. आणि म्हणून ऐका, पाण्यातल्या देवाचं नाव सुद्धा काय? नारायण. काय नाव आहे? नारायण. नारायण. अजून समजून सांगतो तुम्हाला बघा, आपण इथं दर सोमवारचा काय घेऊन येतो? नारळ. नारळ आहे का नाही? बघा, जिथं पाणी असतं बघा, नार आ लय, नारळात काय आहे? पाणी. आणि म्हणून नारळ कसा शब्द तयार झालाय? ना आ लय. इथं कर्मधारय समास आहे बरं का. एवढं माझं काय व्याकरण पक्क नाही, पण सांगतोय तुम्हाला, ऐक नाही. कुठला कुठला कर्मधारय? हा, ना आ लय, म्हणून नारळ. जिथं पाणी असतं त्याला नार म्हणतात. आणि पाण्याचा समूह कुठं? नारळात आहे, म्हणून नारळ. ऐका, आणि मग इथं हरिदास काय करत होता?
नार अद नारायण, देवाला स्मरण. पाण्यात कोण राहतं? क्षीरसागरामध्ये कोण राहत आहे? तर नारद, बरं का. आणि ए नारायण. आणि म्हणून हरिदासाने काय केलं? देवाचं नामस्मरण करत नार अद नार अद नार अद इति नारदहा. काय झालं? नारद. आणि ऐका, तोच हरिदास पुढचा जन्म मिळाला. नुसतं पाणी अर्पण केलं देवाला, शुद्ध भावाने पाणी अर्पण केलं आणि पुढचा जन्म मिळाला. आणि तो सुद्धा ब्रह्मदेवाच्या कंठातून. ब्रह्मदेवा, नारदाचा जन्म कुठून झाला? ब्रह्मदेवाच्या कंठातून. आणि ब्रह्मदेवाच्या कंठातून जन्म झाल्याबरोबर ऐका, मानसपुत्र आहे ब्रह्मदेवाचा. आणि म्हणून बरं का हे नारद. आणि मला सांगा, नारद भेटले कोणाला? वाल्या कोळीला. ऐक नाही, वाल्मिक ऋषींना बरं का. वाल्याला भेटले नारद. हा, पण त्यांनी काय पुण्य केलं मला सांगा. एक तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, वाल्या कोळ्याने काय केलं? हा, येणारा माणूस मारला, त्याच्याकडचं सोनं नाणं घेतलं, एवढंच केलं. मग मला सांगा, एक तर नारद खोटे असतील बघा, वाल्या कोळ्याने असं काय पुण्य केलं की देव भेटले, हा संत भेटले, काही कारण बघा. आता थोडं सांग, आलाय दृष्टांत सांगतो बघा. मला सांगा बरं, वाल्या कोळ्याने लहान असताना मुलगा 5 वर्षाचा आहे बरं का, आणि त्या मुलाचं नाव आहे रत्नाकर. आणि हा रत्नाकर बरं का, वडिलांचं नाव आहे प्रातःशय ऋषी. ते ऋषी रत्नाकरला घेऊन एका जंगलातून निघाले होते. आणि जंगलातून येत असताना ऐका घडलं असं, सिंहाचा आवाज आला. सिंहाचा आवाज डरकाळ्या आल्याबरोबर मुलगा घाबरला. रत्नाकरने हात झटकला, जसा झटकला तसा बरं का ऋषींना रत्नाकर परत सापडलाच नाही, सापडलंच नाही. आणि ऐका, रत्नाकर अशांच्या टोळीत गेला, संगत घडली. कशी कोणाची? दुर्जनांची संगत घडल्यावर, दुर्जनांची संगत घडल्यामुळं रत्नाकर बरं का ऋषी असताना कोण झाला? दरोडेखोर झाला. कशामुळं? संगतीमुळं. ऐका मला सांगा, हळूहळू हळूहळू तो काय करू लागला? चोऱ्या माऱ्या, ऐक नाही, आला की माणूस मारायचाच, ऐका. आणि असं करता असं करता हा एके दिवशी हा काही संत मंडळी भेटले. आणि संत मंडळी भेटल्याबरोबर हा सगळं सोनं नाणं द्यायची, पण जोडीतला एक दगडच द्यायची नाही. ताव एक दगडच द्यायची नाही. त्या दगड तुम्हाला माहित आहे काय नाव आहे दगडाचं? मोठा गोळच झाला की अपाट झाले आपलं. काय नाव आहे? ऐका आता दृष्टांत लक्षात ठेवा बघा.
जुना काळ आहे, त्यावेळेस काय फोटो नव्हते फोटो. मग त्या काळी काय असायचं, जसं भगवान शंकराचं आता लिंग आहे, आपण लिंग कसं निर्माण झालं काल पाहिलं ना, तसं बरं का भगवान विष्णूंचा सुद्धा अवतार होता आणि ते दगड म्हणजे शालिग्राम. आता लक्षात आलं आहे का नाही, शालिग्राम. आणि म्हणून बरं का हे साधू मंडळी भेटले ते शालिग्रामच द्यायचे नाही, त्याला ध्यास लागला ते शालिग्राम म्हणजे काय, शालिग्राम म्हणजे काय. आणि म्हणून बरं का ते शालिग्राम गोळा करू लागलं. मग मला सांगा आता मारायचं सुद्धा एकी बाजूला मारायचं बी आणि एका बाजूला ध्यास बी लागला बा. कशाचा, त्या शालिग्रामाचा. शालिग्राम विष्णुमूर्ती. आता ते शालिग्राम कोणी शाप दिलता, तर वृंदने गंडकी नदीमध्ये तुम्ही पडचाल, ते शालिग्राम बरं का. ऐकलेला सांगतो शालिग्राम बरं का. जर तुम्ही शालिग्राम पण आपण वारीत बघतो, वारीत एखादा निष्ठावान वारकरी त्याची देवपूजा पाहतो, देवपूजा पाहत असताना बघा माऊलीचा फोटो, तुकोबारांचा फोटो, पांडुरंगाचा फोटो आणि असा एवढा एवढा दगडाची पूजा करतात ते, लंबुळका लगोड असतो एवढा. ऐका, त्याची जर तुम्ही पूजा केली बरं का, त्याची शालिग्रामाची जर पूजा केली, किती वर्ष, 1 वर्ष, 2 वर्ष, 10 वर्ष तुम्ही पूजा केली ना, ऐका, त्या शालिग्रामाला हळूहळू हळूहळू बरं का तुम्ही असा गोपीचंद उगळायचा आणि त्या शालिग्रामाला असा लावायला जायचं बरं का, ती दगड पुढं सरकतो, तो शालिग्राम पुढं सरकतो. ऐका, हळूहळू तुम्ही जर त्या शालिग्रामाची 12 वर्ष जर पूजा केली तर त्या शालिग्रामाला तहान लागायला सुरुवात होती, त्या शालिग्रामाला भूक लागायला सुरुवात होती. ह्याच्या पुढे जाऊन सांगू का, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, त्या शालिग्रामाला घाम सुद्धा येतो अहो. थंडीच्या दिवसामध्ये त्याला थंडी सुद्धा बसती, पण त्याची सेवा केली पाहिजे नाही. आणि म्हणून काय मला सांगा, वाल्या कोळ्याने एका बाजूला पापही केलं, एका बाजूला अधर्म बी केलं आणि एका बाजूला पुण्यही घडलं, आहे की नाही. एक प्रमाण असं गोड आहे, देव जरी जोडी करावा अधर्म. देव जरी जोडत असला ना, कोणी जर अडवलं ना, आम्ही कथेला चाललोय, सांगाव कथेला नाही चाललो, मी दुसरीकडे फिरायला चाललोय, का त्याला आवडत नसतं ना. लक्षात आलं का? खोटं बोलून को आहे ना, पण इथं कथेला या. हा अहो बर का तात्या, एखाद्याला कीर्तनाला चल म्हणलं येत नाही, त्याला आवड, हे काय म्हणले तुमचं चाललंय, कथेला चाललंय, मग त्याला पटत नसलं का नाही खोटं बोलावं, काय अडचण नाही. हा देवासाठी खोटं बोललेलं चालतं, देव जरी जोडी करावा अधर्म केला तरी चालतो. आणि मग इथं अधर्म केला आणि म्हणून बरं का बहु अवघड आहे संत भेटी परी जगजेटी कोरोना केली, एवढी अवघड असणारी गोष्ट बरं का नारद भेटले आहे की नाही. मग नारदाने सांगितलं, बाबा तू फक्त आता राम म्हण, तुझा उद्धार होईल.
मग त्याला राम म्हणता आलं नाही. तो काय म्हटला? मरा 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 मरा, उलटा अक्षर जपलं तरी सुद्धा त्याचा उद्धार झाला. आता तुम्ही आम्ही शेतकरी, मला सांगा, शेतामध्ये गहू टाकता, बाजरी टाकता, बी कसं पडलंय बघता का? पण पीक येतं का नाही? तसंच यावं. कसं बी घ्या तुम्ही, तुमचा जर भाव शुद्ध असेल तर तो भोळा, हा शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे जे ते वाचे वदता शिव नाम, तयाना बाधे क्रोध काम, वाचे वदता शिव नाम. ती भोळं लगेच प्रसन्न होतं हवं, फक्त भाव शुद्ध पाहिजे. आणि म्हणून बरं का, हा एवढी मोठी ती वाल्या कोळ्याची ख्याती. हा, आणि काय केलं, हा पीक आलं की हवं, पीक आलं ना, कोणतं पीक आलं? रामनामाचं पीक आलं. कोणतं पीक आलं? रामनामाचं पीक आलं. आणि हे पिकलं की पीक आहे का नाही? आणि म्हणून जसं वाल्या कोळ्याने लिहिलं तसं देवाला वागावं लागलं, वागावं लागलं. आणि म्हणून थोडं अयोध्येत या. आणि अयोध्येत आल्याबरोबर आता आपल्याला दशरथ राजाची कथा ऐकायची. कोणाची कथा ऐकायची? दशरथ राजाची कथा. कोण राजा? ऐका, दशरथ राजाच्या वडिलांचं नाव आहे अजराजा. दशरथ राजांच्या आईचं नाव आहे इंदुमती. काय नाव आहे? इंदुमती. आलंय आता इंदुमतीचं बरं का, सांगतोच, योगायोग आलाय तर सर ऐका. अजराजा आणि इंदुमती बरं का, त्यांना मुलगा झाला कोण? दशरथ. ऐका, आपण बरं का, एखादा माणूस गेला, गतप्राण झाला, हा ताटी बांधली, ताटी बांधल्यानंतर बरं का आपण फुलं आणतो, हार आणतो. का आणायची गरज आहे बघा? सावडण्याच्या वेळेस फुलं आणतो, काय फुलं आणायची गरज आहे का? दशक्रियेला फुलं आणतो, 13व्याला फुलं आणतो, 14व्याला फुलं आणतो, वर्ष श्राद्धा दिवशी सुद्धा फुलंच आणतो. ही फुलं व्हायची भानगडच कोणी आणली मला सांगा? का व्हायचं, कशासाठी व्हायचं फुल? ऐका, फुलं त्याला कारणीभूत आहे प्रभू रामचंद्राच्या आजी. प्रभू रामचंद्राच्या आजी म्हणजे इंदुमती. काय घडलं एकदा दशरथ राजाला पाळण्यात टाकले, दशरथ राजाला पाळण्यात टाकले आणि पाळण्यात टाकल्यावर आज राजा म्हणले, अगं ऐकलं का, आपलं बाळ झोपलंय ना? <coughs> हो झोपलंय. चल ना मग फिरायला. हा ऐका, आणि बागेमध्ये इंदुमतीनं आज राजा फिरायला आलेत.
बागेत फिरत असताना घडलं असं बरं का. त्या काळी जगातलं बरं का पहिलं कीर्तनकार, त्यांचं नाव लय होतं, तारीखच मिळायची नाही त्यांची, कोणाची, नारदाची. आणि एकदा इंद्राने अहो त्यांची तारीख घ्या, नारदासारखं कीर्तन जगात कोण करत नाही, आणि म्हणून स्वर्गामध्ये इंद्राने बोलावलं नारदाला कीर्तनासाठी. आणि कीर्तन झालं. कीर्तन चालू झाल्यानंतर अहो काय कीर्तनाची ताकद आहे, अहो किती ताकद आहे सांगू तुम्हाला. रंग भरे कीर्तनात, रंग भरे कीर्तनात, रंग भरे कीर्तनात, ते ते असे देव उभा, असो ऐसा आठवची नाही. कीर्तनामध्ये एकदा का तल्लीन झालो, कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. इंद्राचं त्या कीर्तनामध्ये रंग हरी रूप झालं, सगळं रूप झालं. आणि इंद्राने असा दिव्य हार तयार केला आणि नारदाच्या गळ्यात घातला. लक्षात ठेवा बरं का, कीर्तनामध्ये कीर्तनकाराला हार घालणारा काय सामान्य नसतो. पंत जगातलं पहिलं कीर्तन झालं इंद्र दरबारात. आणि ऐका, मग हार पहिला कोणी घातला असेल कीर्तनकाराला, तर त्यांचं नाव इंद्र. म्हणून हार घालायला उठावल्यावर लगेच उठाव, कारण इंद्र असतो होतो, काय सामान्य नाही. ऐका, हार घातला. हार घातल्याबरोबर नारदाला इतका हार आवडला, इतका हार आवडला, नारदाने गळ्यातला हारच काढला नाही. इतका दिव्य हार नाही काढला तात्या. आणि नाही काढल्याबरोबर ते आलं खाली फिरत फिरत. आणि ऐका, अयोध्येवरून जात असताना घडलं असं, अहो त्या दिव्य हाराचा दोरा तुटला. आणि दोरा तुटल्याबरोबर बरं का, हार खाली येत असताना खाली हारी पडला आणि पडल्याबरोबर तो पडला इंदुमतीच्या अंगावर. आणि जसा का हार पडला तशी इंदुमतीच गतप्राण झाली, इंदुमतीच मेली. हे नारदाने दृश्य पाहिलं, नारद रडतच खाली आलं. काय घडलं हे माझ्याकडून, माझ्याकडून काय घडलं हे, काय घडलं? आणि घडल्याबरोबर आव मला सांगा, आज राजा बी रडत होता. आता तू गेली, त्या बाळाचं कसं होणार, दशरथाचं कसं होणार?